पुण्यातील बरीचशी सर्व्हिस सेंटर बंद झाल्यामुळे ताथवडे येथील ओला मोटारसायकलच्या सर्व्हिस सेंटरला आज आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली असता अतिशय विदारक दृश्य प्रतिनिधींना दिसले. तेथील कर्मचाऱ्यांनी तर वाहन मालकांना ग्राहक पंचायत न्यायालयात जाण्याचा अजब सल्ला दिलाय. यावेळेस तिथे काही त्रस्त ओला वाहन मालक सर्व्हिसिंगसाठी आले असताना त्यांच्या गाड्या 5-5, 6 महिने या ठिकाणी पडून असतात. कोणीही जबाबदार कर्मचारी त्या ठिकाणी दिसून आलेला नाही. प्रतिनिधीने काही त्रस्त नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत, त्या आम्ही या व्हिडिओतून दाखवत आहोत. तरी आता सर्व ओला वाहन मालक यांनी एकत्र येण्याची गरज आहे. ज्या ओला वाहन मालकांना कंपनीने सर्व्हिस दिलेली नाहीये, अशा वाहन मालकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांना झालेल्या त्रासाबाबत प्रतिक्रिया व्हिडिओ स्वरूपात, लिखित स्वरूपात द्याव्यात व बातमी जास्तीत जास्त शेअर करावी, जेणेकरून त्या प्रतिक्रिया सरकारपर्यंत पोहोचवण्यास मदत होणार आहे. तरी आता एक व्हा आणि या समस्येला वाचा फोडा, असे आम्ही top news puneच्या वतीने आवाहन करत आहोत.
ही अवस्था आहे ओला कंपनीच्या गाड्यांची, सर्व्हिस स्टेशनची. या ठिकाणी आज आलेलो आहोत आणि या ठिकाणी सांगितलं जाते शिवजयंती आहे, शिवजयंतीमुळं लोक आलेली नाहीत असं इथं सांगितलं जातं आहे. हे खाजगी कंपन्यांचं ऑफिस आहे, सर्व्हिसिंग सेंटर आहे. हे सगळं असताना देखील या ठिकाणी सांगितलं जातं की शिवजयंती आहे, शिवजयंती. हे काही लोकच इथं या ठिकाणी आहे. जे काही प्रॉब्लेम ओला गाड्यांना येत आहेत त्या गाड्यांच्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. तर या शेकडो गाड्या, आज लाखो रुपये किमतीच्या गाड्या या ठिकाणी पडून आहेत. तर या गाड्यांची कोणी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार नाही. इथला मॅनेजर कोणी नाही आहे. गाडी जरी सर्व्हिसिंगला द्यायचं म्हणलं तरी यांच्याकडं कोणत्याही प्रकारची नोंद वही नाही आहे आणि अख्खी गाडी 1.5-2 लाख रुपयाची अशीच यांना द्यायची आहे. त्याची ते रिसीट देत नाही, कोणत्याही पद्धतीची रिसिवर रिसीट देत नाही आणि ताब्यात घेतल्याचं पण सांगत नाही आहे आम्ही ताब्यात घेतली आहे म्हणून. फक्त गाडी सोडून जा. आणि अशा पद्धतीने गाड्यांची अवस्था तयार झालेली आहे. शासन आणि कंपनी यावर काय निर्णय घेणार आहे की नाही? कोणत्याही प्रकारचं गेट नाही, सुरक्षा रक्षक नाही. वाऱ्यावर या गाड्या अशा पद्धतीने सोडून दिलेल्या आहेत. शासन का झोपा काढते यावर निर्णय त्वरित लागावा. लोकांचे जे पैसे आज मातीमोल होत आहेत त्याच्यावर शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा.
क्यों ले रहे हैं आप?
बोला साहेब, काय अडचण आहे तुम्हाला आमच्या गाड्यांच्या ज्या काही?
मैन पावर नहीं है, पहले ही आपको बोला, वीडियो वगैरह बना के इशू क्रिएट कर रहे हैं आप यहाँ पे।
इश्यू क्रिएट नहीं, हमारा 1.5-1.5, 2-2 लाख रुपए के लोगों का जो गाड़ी है यहाँ पे अगर छोड़ के जा रहे हैं।
तो फिर तो आपके आपके ऐसा और भी लोगों का पड़ा है ना सर।
हाँ,
कंपनी के पास स्पेयर पार्ट नहीं है, इसलिए डिले हो रहा है, गाड़ी पड़ा हुआ है।
तो वही वो कंपनी का जो गाड़ी लोगों ने खरीदा है तो उनके लिए कोई सर्विस स्टेशन है क्या नहीं?
और आप कल आ जाइए, कल आपको कल्पेश के साथ बात किया है। कंपनी को मेल डाल दीजिए, एस्केलेशन कर दीजिए सर, हो जाएगा।
मेल डाल के एक महीना हो चुका है चार्जर के बारे में कि उसका कोई कंप्लेंट उसका आता नहीं.
हाँ, तो रिप्लाई के लिए आप कंप्लेंट कंज्यूमर फोरम में जा सकते हैं सर।
किधर कंप्लेंट करना है?
कंज्यूमर फोरम में कर सकते हैं सर आप कंप्लेंट।
कंज्यूमर फोरम में करना.
हाँ,
आपका क्या है इधर का डिजिग्नेशन?
मैं एरिया सर्विस मैनेजर हूँ यहाँ।
एरिया सर्विस मैनेजर. तो आपकी ड्यूटी बनती ना लोगों की, जो गाड़ी है उसके लिए कुछ सर्विसिंग देना आपका ड्यूटी है ना, एरिया मैनेजर है आप तो.
बिल्कुल सर, देंगे, जब स्पेयर पार्ट आएगा हम कर देंगे सर। बिना स्पेयर पार्ट का मैं भी कुछ नहीं कर सकता।
स्पेयर पार्ट का जो इश्यू होता है वो 1-2 दिन, 3 दिन, एक एक महीना लोगों का गाड़ी अगर बंद रहता है तो लोगों के प्रीमियम तो चालू है ना.
वो कंपनी का हेड ऑफिस से प्रॉब्लम है ना सर, ऐसा थोड़ी है कि मैं स्पेयर पार्ट लेके बैठा हूँ। प्रीमियम चालू है सर, वो फाइनेंशियल इशू है ना सर, उसमें सर्विस का क्या इशू है?
फाइनेंस का अगर हमने हफ्ता नहीं भरा और आपको गाड़ी दे दिया तो आप ले लेंगे?
सर मैं एम्प्लॉय हूँ यहाँ पे, मैं कोई ओनर हूँ नहीं जो आपको डिसीजन, सारे डिसीजन मैं बता सकता हूँ। अगर आपको कंपनी के खिलाफ कुछ कार्रवाई करना है तो आप कार्रवाई कर सकते हैं सर, कानूनी कार्रवाई कर सकते हैं, कंप्लेंट डाल सकते हैं सर, इसमें कोई प्रॉब्लम है नहीं, है ना।
ओके. ओ तर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर यांनी सांगितलं आहे का काय कायदेशीर कारवाई करायची ती कारवाई तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी कामकाज चालू आहे. स्टोअर तर या ठिकाणी आहेत, चार्जर पण दिसत आहेत, परंतु हे देत नाही आहेत लोकांना. लोकांच्या गाड्या चार्जिंग होत नाही आहेत, चार्जर खराब आलेले आहेत. अशी ही सगळी अवस्था आहे ओला गाड्या खरेदी करणाऱ्यांची. आता आम्ही काही लोकांच्या बाईट्स या ठिकाणी घेणार आहोत. ही रोल आहे या ठिकाणी सांग. ही लोकं सगळी एवढी निर्डवलेली आहेत, तर सरळ नागरिकांना आणि ग्राहकांना सांगतायत का तुम्ही कंप्लेंट करा, कायदेशीर कारवाई करा. तर माझं ओला खरेदीदारांना असं आव्हान आहे तर सगळ्यांनी एकत्रितपणे जर कधी एखादी जनहित याचिका हायकोर्टामध्ये टाकली, ट्रान्सपोर्ट कमिशनरला जर कधी यांच्या तक्रारी नेल्या तर या गाड्यांच्या सर्व्हिसिंग संदर्भात व विक्री संदर्भात काय तो निर्णय होणार आहे. तरी नागरिकांनी याच्यामध्ये गांभीर्याने जर कधी लक्ष घातलं तरच याच्यावर काहीतरी मार्ग निघणार आहे.
महिन्यापासून गाडी इथंच आहे, पण हे तुषार सर आहेत, त्यांच्या सपोर्टने ते बॅटरी इथून तरी ॲटलिस्ट बेंगलोरला गेली आहे रिपेरीसाठी. रिपेअर नाही झाली तर ते बॅटरी बदलून देतो म्हणतायत. पण 3 एक महिने तरी झाले माझी गाडी इथं होती, त्यातनं 2 महिने तर रजिस्टरच नव्हती. मग तुषार सर आले, त्यांनी मला ते रजिस्टर करून OTP घेऊन.
ते रजिस्टर करण्याची काही पद्धत नाही, इथं कोणतंही मॅन्युअल वापरलं जात नाही आहे.
हा, म्हणजे आपण इथं गाडी दिलेली आहे यांना, त्याचा आपल्याकडे काही प्रूफच होत नाही.
हां, काहीच पुरावा नाही. उद्या जर कधी हे या ठिकाणी काही पेटलं, काही झालं, चोरीला गेलं, कंपनी हात वर करणार आहे.
2-2, 3-3 महिने गाडी पडून चोरीला जरी गेली. हो.
अशी अवस्था संपूर्ण पुणे शहरामध्ये आहे. या ओलाच्या संदर्भात शासन पाहूया काय निर्णय घेते ते.
कमीत कमी 2 वर्षातून 6 महिने गाडी माझी सर्व्हिस सेंटरला राहिली. तर आता माझी सकाळी अपॉइंटमेंट होती हडपसरला, तर त्यांनी सांगितलं की आमचं शोरूम बंद आहे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला इथं पाठवलं. इथं म्हणतात की अजून कोणी इथं सुट्टी आहे आज, त्याच्यामुळे सगळीकडे ही चाल आहे.
शासकीय सुट्टी आहे, परंतु या खाजगी सेंटरला बंद असण्याचं कारण काहीच नाही.
कारण काहीच नाही, तरी सुद्धा हे नुसती म्हणजे चुत्या बनवायचे लक्षणं सगळीकडे चालू आहेत की इथं हे बंद आहे, इथं पार्ट नाही, इथं
गाडी गाडी इथं रिसीव्ह केल्यानंतर कोणतंही इथे या ठिकाणी रजिस्टर आहे का?
नाही, रजिस्टर नाही, एंट्री नाही, गाडी आली कधी गाडी गेली, सगळा समजा चोरट्याचा बाजार चालू आहे सगळीकडे.
किती रुपयाची गाडी घेतली होती?
1,50,000ची.
मग काय कंझ्युमरमध्ये वगैरे जाणार आहे का?
कंझ्युमरमध्ये जायचा तेच विचार चालू आहे. आता मी एस्केलेट केलंय कस्टमर केअरला. हो, आता इथून पुढे मी थोडं ऍक्शन लेवलला काम करणार आहे. हायर प्रायोरिटीवर काय काय होतं ते पाहू.
ठीक आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.